हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बटाटे पाहून तुम्हाला तर समजलंच असेल की आज बटाट्याची रेसिपी आहे. तर हो, तर आज मी छान अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर मी इथे छान असे उकडून घेतलेले आहेत बटाटे. तर अर्ध्या बटाट्याची मी इथे चटणी बनवणार आहे हिरवी मिरची टाकून, आणि अर्ध्या बटाट्याची मी इथे भाजी बनवणार आहे. तर इथे मी तुम्हाला आता बटाट्याच्या रस्सा भाजीचा व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला, सॉरी बटाट्याच्या रस्सा भाजीची रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला आता मी रेसिपी सुरुवात करते. तर इथे छान असं लसण, अद्रक, जिरं आणि थोडासा कांदा मी छान ठेसून घेते बघा. आणि इथे बटाटेसुद्धा उकळून घेतलेले आहेत. तर आपल्या इकडे वि आमच्या इकडे विदर्भामध्ये बटाट्याची भाजी लग्नामध्ये वगैरे खूप छान बनवतात. तर आता त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे बघा कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो छान असं कापून घेतलेलं आहे सर्व, आणि लसूण, अद्रक, जिरं, सांबार हे पण वाटून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे बघा आलू सोलून घेते. तर कोणी आलू म्हणते, कोणी बटाटे म्हणते, तर आपल्याला जे सोपं वाटेल ते म्हणायचं आहे. आणि खूप छान टेस्टी भाजी होते हे बटाटे जे उकडून भाजी बनवतो त्याची एकदम टेस्टी भाजी होते. तर कोणी पुरीसोबत चटणीसुद्धा बनवते आणि बट पुरीसोबत भाजीसुद्धा. तर पुरी भाजी ही फेमस आहे, तर पुरी भाजीसुद्धा खूप छान लागते. तर आता इथे मी मला जेवढे भाजीसाठी बटाटे पाहिजे तेवढे मी आता इथे उक हे करून घेते, साल्टं काढून घेते बघा. उकडून घेतलेत मी, छान मीठ टाकलं होतं पाण्यामध्ये, त्यामुळे साल्टं बघा किती छान असे एकदम सॉफ्ट निघत आहेत. आणि मीठ टाकल्यामुळं आपले जे बटाटे असतात ते असे चिरत नाहीत, एकदम सॉफ्ट होतात. तर आता इथे मी सर्व छान भाजीची जे आपली अगोदरची जे हे असते प्रोसिजर असते ती पूर्ण करून घेतलेली आहे. आता इथे छान गॅसवर कढई ठेवली, तेल गरम होऊ दिलं आणि छान मोहरी तडतडू देत आहे. तर त्यामध्ये आता मी जे वाटून घेतलेले आहे लसण, अद्रक, सांबार, तर ते सुद्धा टाकलेले आहे. तर आपल्याला छान भाजू द्यायचं आहे. आणि थोडंसं कांदा होता तर कांदासुद्धा टाकून दिला मी. तसंही मी थोडंसं वाटणामध्ये वाटलेला आहे कांदा, पण थोडासा होता तर तो पण टाकून दिला आहे मी. छान असं कडकडीत होईपर्यंत, लालसर होईपर्यंत भाजू द्यायचं आपल्याला. तर आता इथे छान भाजलेलं आहे आणि इथे मी टाकत आहे आता हळद टाकीत टाकलेलं आहे, तिखट टाकलेलं आहे मी, आणि थोडंसं गरम मसालासुद्धा टाकलेला आहे. तर तिखट, हळद, मीठ हे आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. कोणाला कमी तिखट आवडते, कोणाला जास्त तिखट आवडते, कोणाला मिडियम आवडते. तर आता इथे कोथिंबीर आणि टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून छान असं टोमॅटो आपलं छान बारीक होईल तेलामध्ये.
तर बघा फोडणीच बघून तोंडाला पाणी आलं की नाही. तर अजून भाजी तर बाकीच आहे. तर खूप छान होते अशी भाजी आणि ऑलमोस्ट सर्वच मैत्रिणी बनवतात ही भाजी. तर नवीन असं काही नाही याच्यात, पण आपली आपली प्रत्येकाची एक एक पद्धत असते आणि तीच पद्धत मी तुमच्यासोबत माझी शेअर करत आहे की मी कोणत्या पद्धतीने आणि कसे माझी पद्धत तुम्हाला आवडते का. तर आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगत जा मला आणि लाईकसुद्धा करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा इथे छान अशी फोडणी झालेली आहे. तर मी इथे आलू हाताने कुस्करून टाकत आहे. आपण जर फोडी केल्या तर त्या फोडी अशा सॉफ्ट होत नाहीत, अशा वेगवेगळ्या होत नाहीत, त्या फोडी जशाला तशाच राहतात. त्यामुळे हातानंच कुस्करून टाकायचा आलू, म्हणजे छान भाजी होते त्याने. तर बघा किती छान दिसत आहे आणि आलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी बघा. अशी आलूची चटणीसुद्धा खाऊ शकतो आपण पुरी भाजी पुरीसोबत, पुरी भाजी म्हणून सुकी. आणि आता मी इथे रस्सा भाजी बनवणार आहे. तर छान होऊ द्यायचं हिला थोडंसं तेलामध्ये. तर जे जे असे मोठे मोठे दिसतात तर ते थोडेसे आपण चम्मचने थोडे फोडून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित लागतात. आणि इथे टाकून घेतलेलं आहे बघा मी पाणी. तर जेवढी भाजी बनवायची तेवढं मी आता इथे रस्सा बनवत आहे. तर बघूनच बघा तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर खूप छान होते अशी उकडलेली आलूची भाजी. आणि मी भाजीसोबतच माझ्या पद्धतीने तुम्हाला मी माझ्या ट्रिक्ससुद्धा सांगत असते की जेणेकरून आपला वेळसुद्धा वाया जात नाही आणि आपण जी रेसिपी बनवतो तीसुद्धा छान बनते. तर मी इथे आलू उकडता वेळेस हे टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे एक चम्मच. तर त्याने खूप छान असे सॉफ्ट उकडलेले आहेत आलू. आणि आता इथे मी या बटाट्याच्या भाजीमध्ये मी एक आपली मॅगी मसाल्याची एक पाऊच असते छोटं, तर ते टाकलेलं आहे की जेणेकरून टेस्ट खूप छान येते त्या भाजीची आपल्या. तर नक्की तुम्ही जर टाकत नसाल मैत्रिणींनो तर टाकून बघा, खूप छान टेस्ट येते त्या आलूच्या भाजीमध्ये, भेंडीच्या भाजीमध्ये. तर मी टाकत असते किंवा टोमॅटोच्या चटणीमध्ये, आलूच्या चटणीमध्ये. तर वरतून घेतलं आहे मी थोडंसं सांबार टाकून. तर खूप छान ही रेसिपी आहे आलूच्या भाजीची, उकडलेल्या आलूच्या भाजीची. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी रेसिपी आहे. तर नक्की मैत्रिणींनो माझ्या पद्धतीने सुद्धा कधी करून बघा, आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा की खरंच ताई तुमची पद्धत खूप छान आहे म्हणून. तर बघा खूप छान टेस्टी झालं होती अशी भाजी.
आणि जास्त मसालेसुद्धा घालायचं काम नाही पडत. कोणी कोणी काळा मसालासुद्धा वाटून घेतो, पण मी नाही घेतला. आपल्या घरामध्ये जो अवेलेबल आहे तोच टाकलेला आहे मी इथे. तर बघा किती छान अशी उकळी येत आहे. आणि मैत्रिणींनो, माझे दुसरेसुद्धा व्हिडिओ आहेत रेसिपीचे, ते ते सुद्धा नक्की बघा तुम्ही. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही चूकभूल जर झाली तर मला प्लीज माफ करा, कारण चूक ही माणसाच्याच हातून होत असते, त्यामुळे शक्यतोवर चूकभूल चूकभूल जर झाली तर माफ करा. आणि मला कमेंटद्वारे कळवत जा की ताई तुमची ही असे चूक आहे की तशी चूक आहे म्हणून, कारण <clears throat> प्रत्येक गृहिणीमध्ये काही असं एकदम परफेक्ट नसतोच कोणी. तर मी पण सुद्धा नवीन नवीन ट्राय करत आहे रेसिपी, समजा शेअर करत आहे तुमच्यासोबत. रेसिपी तर मला येतातच, म्हणजे मी ज्या पद्धतीने माझ्या घरात बनवते तीच पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर तीच पद्धत तुम्हाला कशी वाटते, योग्य आहे की नाही, तर ते सुद्धा कमेंटद्वारे कळवत जा मला. आणि बघा किती छान दिसत आहे आपली आलूची रस्सा भाजी. आलं की नाही तोंडाला पाणी? तर चला या पटकन मग एक लाईक करा आणि पटकन जेवायला या. Thank you.